अरे
मामा धराई.
ते कलर गेला सगळं त्याचा निघून.
हा धर धर, शिवण्या शिवण्या ए इकडे
नीट लावा, पुसून नका काढू.
सत्यानाश त्या आंघोळीचा.
थांब आता.
चारतील कलर.
नाही दुसरा पहिला दाखव घाला नाही इकडे.
शिवण्या लाव. थांब थांब. हॅपी होली.
हे कुठला आहे?
हे काय हे गरीबाची होळी मागून मागून द्या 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 द्या.
हा दे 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 दे. शिवण्या का लाल कलर लागला नाही, निळा झालाय.
आंघोळ करायची होती.
ते तसलं कलर घ्यायचा डार्क वाला.
हे ठीक आहे थोडा
काय घरी जायला बाबा.
सोन्याला लय चांगलं आहे हा.
हो, हातावर लावून घेतो.
शिवाय थोडा कलर दे.
ओळखायला नाही आलं पाहिजे, दुसऱ्यांना लावलंच नाही पाहिजे.
ओमकार दाजीला पिवळा कलर लाव पण.
या साईडला लागला.
शिवण्याला लावते की जरा.
ओमकार दाजी खाली वाक. धर लाव.
दादा नीट जर फुटेज नाही काढलं तर तू बघ.
हा मी बी लावते, तू बी लाव. खाली वाक रे.
हे असं केलं तरी कलर.
लाव, चळ तोंडाला चळ. सगळ्या तोंडाला चळ. हा अरे तू कलर काढ तू या.
अरे ते कलर काढ ना.
आंघोळ केल्याचा फायदा काहीतरी होते.
तू काय लावलंय का तोंडाला? कलर कसं काय निघतोय?
लावलंय त्यांनी काय तर.
शॅम्पू लावला
हे प्लास्टिक सर्जरी केली.
अरे मग कलर कसं काय निघतोय?
भारी आहे ना, निघते ते.
फेस लावला असेल
ए फोटो काढ.
घ्या.
काहीतरी लावलं त्याच्यामुळे.
ए या एक फोटो काढ.
हो हो.
ए तू कलर करतो ना?
हो हे काय
हे काय तोंडाला कलर? ए
काय ह्याला मीच विसरलो.
कोण आहेस तू? हे हे कलर लावायला गँग मला आलते सगळे, मला कलर लावला असा. मी दिसत असलो तर तुम्हाला सांगा, मी ओळखतोय का नाही?
ब्युटिफुल
हे फुल बुटी फुल आहे, बुटीक फुल.
कलरफुल ब्युटिफुल.
तो दात पण रंगवायला पाहिजे होता खरं तर, माहिती आहे का?
मी रंगवलेलं, मी दात
चैतन राहिला घ्यायचा. Chaitan happy Holi. Chaitan Rudra happy happy Rudra Holi.
Brush करा Brush.
Happy Holi बोल कॅमेऱ्यात. नमस्कार मित्रांनो, होळीच्या तुम्हाला सगळ्यांना तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. मी ठरवलेलं सकाळी मी ठरवलं की आंघोळ करून नीट आधी ब्लॉग सुरू करायचा, मग येऊन कलर लावणार. पण बाथरूम मध्ये सगळ्यांची एंट्री झाली, सगळ्यांनी बाथरूम मधनच कलर लावायला सुरुवात केलं. तर आमच्या बरोबर सगळी गँग आहे, ही लीडर आहे गँगचे, ही गँगची लीडर आहे. हे जिकडे घेऊन जाईल तिकडे जायचं सगळ्यांनी. तिकडे कुठे चालले लीडर? थांब शिवांश एक मिनिट. शिलू कसे घाबरले आता. शिलू काय शिलू, शिलूला झोपेत ना उठवून आणले होळी खेळायला. काय शिलू, शिलू ए कुठं आहे? ए ती नको, ती नको, ओले होळी नको, ओले होळी नको. तात्या कलर कुठे गेले?
ठीक आहे धर की.
एवढे कलर बसते ऑर्गॅनिक. हे पिचकारी मला नको मारू, फक्त ह्या पोरीला मार. फुल ह्याच्यात आणलाय, अफगाणिस्तानवर आणलाय कलर. हे बघा फुल काढतोच भरायचं चालू आहे. काढतोच भरल्यानंतर फायर फायर बट ए हो बघ, हे बघ, हे बघ.
बंदूक को आग दे दो.
विकी मला दे की थोडा कलर. विकी बहिणीला कलर लावून आलो. हॅपी होळी बहिणी, हॅपी होळी.
Happy Holi, happy Holi.
ए कोण आहे रे पाणी ओततंय? कोणाचं पोरग आहे रे?
आज बोलूच नका तुम्ही.
कोणाचं पोरग आहे रे?
धर, कलर लाव.
चिलू हॅपी होळी. मोमो मोमो.
मम्माला काय केलं रे? कलर लावला ना आपण. चाचाला लावूया का कलर? चाचाला लावूया बाबा. चाचा हॅपी होली चाचा.
मारायला वहिनी मारायला ते मोठं दिसतंय असं मोठं नाही दिसत पाहिजे वहिनी.
हॅपी होली.
डोळे बंद करा.
कॅमेऱ्यात लावला असता बघ.
डोळे
कशी कलर घेते बघ तो बघ.
भगवा कलर कुठे गेला दाजी? भगवा कलर का लपवलाय?
होय, ह्यांनी तर काळा चाललाय.
हे लका लका वल्ला कलर घेऊन आलं येड लका.
काकांवरला करा. हे काका पिशवी मारते.
ओम नमः शिवाय.
तुमची पिचकारी झाली आहे.
मामींचा बर्थडे पण आहे. हॅपी बर्थडे मामी. एकदम कलरफुल करून टाकलं त्या. चिल्लू कोण आहे ओळखतंय का? कोण कोण आहे?
हा ग माझा राजा, काय नाही काय नाही.
अरे ही राहिली की. अरे मला नको लावायला.
बघतोय यार काय
हा लय भारी वास येतोय लोकांचा. हे लाव लाव लाव, घेऊ नको लाव.
ऐ ग.
वर वर वर
हे तर कायच ठेवू नको, कायच ठेवू नको. डोळं पण व्यवस्थित लावून घ्या. हा अंगात हिला शोभतंय आता.
मारू नका की, मारू नका की.
आता मस्त झालं एकदम ओकेच.
दात दिसत.
ए दात दाखव आता, दात दाखव. ए अरे ही राहिले की, ही राहिले की.
कलर लावला इकडे टेन्शन बेकार कलर.
वाव किती ओकेच ओकेच. अरे अरे
जरा नाम मिटलं मिटलं.
ते भूताची देवी कुठल्या?
गाईस टुनटुन मौसी रिव्हील्ड.
टुनटुन मावशी झाली.
माझी परीक्षा उद्या मला घेणार नाही ती.
वला नका लाव, वला वला कलर लावू नका वला.
मार
हे दादा मला हिरो लाव की.
ब्लॅक ना कुठला हिरो
हे लाव भगवा लाव. माझ्या केसात टाक भगवा टाक. बस बस.
त्याला कॉन्टॅक्ट करा.
कसं वाटतंय मग तुला होळी खेळून? काय बघा काय बघा
होळी खेळून मला सप्तरंगी झालं वाटत.
आता बघा नुसतं होळी. याची परीक्षा आहे परवा, 2-4 दिवस.
उद्या उद्या
मार यो हॅपी होळी. ए वला नको लावा दाजी, वला नका लावा.
लावा लावा ह्याला लावा. ह्याला नाही, ह्याला नाही लावलं.
ए लावलं काय, लावलं काय लका काय लका लावलं की काय? अरे माझं तोंड लावलंय की. हे काय हो?
अहो माझा संबंध होता
तीन बायकांनी दाजी बघ, तीन बायकांनी दाजीला. दाजी मला लावतात. दाजीचं काय हाल झालं? दाजी ओळखतात आहे का? चिल्लू.
असं वाटतंय कलरचा दुष्काळ पडलाय एवढं.
मान तालुक्यातला दुष्काळ आहे.
ती कलरचा मोठा डबा आहे, तिथे स्वतः घेऊन बसलाय.
मगाशी कलर मध्ये मी तुम्हाला ओळखलो का नाही माहित नाही, पण तोंड धुवून आलो आता मी. आता दुसरीकडे आलोय मी रंगपंचमी खेळायला. तिथली झाली रंगपंचमी, आता आपण इकडे रंगपंचमी खेळणार आहे. खरं तर धुलीवंदन आहे आणि मला तुम्हाला सांगायचं होतं की होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. मी काल द्यायला पाहिजे होत्या पण काल नाही, आज धुलीवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजपासून रोज ब्लॉग टाकणार आहे असं मी काल होळीमध्ये हे केलंय. बघू आता किती सक्सेसफुल होतंय ते, पण ठीक आहे. आता आपण इकडे रंगपंचमी खेळणार आहे. मी तेवढं जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवतो. आतापर्यंत जेवढं झालं तेवढं तुम्ही बघितलं आणि रात्री आणि कंटिन्यू ब्लॉग आपले सुरू राहणार आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एन्जॉय करा होळी. ठीक आहे, चला.
5 hours later.
तर फायनली होळीचा दिवस संपला आहे, धुलीवंदनाचा. तर होळी बिळी झालेली आहे सगळे एकदम ओके. आंघोळ करून आत्ताच बसलेलो, म्हटलं ब्लॉग एंड करावा कारण ब्लॉग एंड नाही केला. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असला तर चॅनल सबस्क्राईब करा आणि मला सांगा की तुम्हाला अजून अजून काय काय ब्लॉगमध्ये बघायला आवडेल. बाकी उद्या मार्केट आहे, त्यामुळे उद्या मार्केटवर लक्ष द्या. लॉंग विकेंड होता त्यामुळे जराशी मी असंच निवांत होतो. तर उद्या जरा मार्केटचं काचत दिसते रिफ्लेक्शन, काय नाही विषय तरी पण चालतंय. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर एवढाच ब्लॉग होता, किती मिनिटात झाला आहे काय माहीत नाही. तर तुम्हाला आवडला असला तर चॅनल सबस्क्राईब करा परत एकदा आणि लाईक करा व्हिडिओ. धन्यवाद मंडळ, आपला आभार आहे.
Please ignore nudity. Nudity.